हाय मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे फक्त बटाट्याची टिक्की. तर ती टिक्की मी कशी बनवणार आहे तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघा. तर मी बटाटे उकडून घेतले तीन मोठ्या साईजचे, कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. तर मी अगोदर हे बटाटे मॅश करून घेणार आहे मॅशरने, तुम्ही बघू शकता. आणि हे बटाटे जास्त शिजवायचे नाही, कमी प्रमाणात शिजवायचे, सत्तर टक्केपर्यंत म्हणजे. आता मी हे मॅश करून झालेत बटाटे पूर्ण. आता मी याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहे आणि मीठ नंतर मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं ते टाकणार आहे त्याच्यामध्ये. आणि आता हे पुन्हा मी एकजीव करून घेणार आहे व्यवस्थित एकदम. आणि याच्यामध्ये पाणी नाही घ्यायचं आपल्याला जरा पण असंच, कारण बटाटे ओलेच असतात. आता मी व्यवस्थित मिक्स करून आता याची गोल टिक्की करून घेणार आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. तुम्ही मोठ्या साईजमध्ये करू शकता, छोट्या साईजमध्ये पण करू शकता. अशा प्रकारे टिक्की आपल्याला बनवून घ्यायची आहे. मी थोडी जाड आणि उंचमध्ये टिक्की केलेली. आता आपल्या टिक्क्या रेडी झालेल्या आहेत. मी तव्यावर तेल ठेवले, त्यामध्ये एक एक टिक्की मी सोडलेली आहे, तुम्ही बघू शकता. अशा सर्व टिक्क्या ठेवायच्या आणि गॅस स्लो ठेवायचा. सो माझ्या व्हिडिओवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. तर आता मी पूर्ण टिक्क्या ह्या भाजून घेणार आहे. याच्यावर थोडंसं मी तेल ओतणार आहे आता, कारण मी थोडं अगोदर तेल ओतलेलं, तर थोडं आता वरून तेल ओतणार आहे मी. आणि गॅस बारीक ठेवणार आहे आणि तवा अगोदर गरम करायला ठेवायचा. त्यानंतर आता मी तेल टाकलं. आता स्लो गॅसवर या टिक्क्या भाजून घेणार आहे. आता आपली टिक्की भाजलेली आहे, तुम्ही बघू शकता. मी आता पलटी करते, कारण एक साईड आपली टिक्कीची भाजून झालेली अशा प्रकारे स्लो गॅसवरती. आणि टिक्की खूप लवकर होते, झटपट होते पटकन. आता आपली टिक्की तुम्ही बघू शकता, एक साईडने भाजली, दुसरी साईड भाजते आता. आता मी उलटण्याने ती थोडी हलकी प्रेस करते, ज्याने ती लवकर भाजली गेली पाहिजे. तर अशा प्रकारे आपल्या झटपट टिक्क्या रेडी होतात, आलू टिक्की. तर आता व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. कमेंटमध्ये मला तुम्ही नक्की कळवा आणि अशा प्रकारे टिक्की तुम्ही एकदा घरी नक्की बनवा. धन्यवाद.